नमस्कार, Ninad Kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. वा, काय दिसतंय ना गरमागरम थालीपीठ आणि सोबतच आंबट गोड असं दही. चला तर मग लगेच आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी दोन वाटी बाजरीचं पीठ घेणार आहे. तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार पीठ घेऊ शकता. अगदी सहज आणि सोप्या साहित्यात बनवता येईल असं थालीपीठ आपण बनवणार आहोत. या ठिकाणी मी आमचूर पावडर घेतली आहे, थोडेसे जिरा पावडर, थोडेसे अख्खे जिरे, चवीनुसार मीठ आणि थोडेसे पांढरे तीळ घालून घेणार आहोत. थोडीशी हळद. आता या ठिकाणी मी हिरवी मिरची आणि लसूण वाटून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या तिखटाच्या प्रमाणानुसार मिरची आणि लसूण घेऊ शकता. आता बारीक चिरलेली कोथिंबीर आणि त्यानंतर बारीक चिरलेली कांद्याची पात घालून घेणार आहोत. आता सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून पीठ मळून घ्यायचं आहे. या ठिकाणी तुम्ही आवश्यकतेनुसार पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळताना खूप घट्टही मळायचं नाही आणि खूप सैलही मळायचं नाही, नाहीतर आपले थालीपीठ व्यवस्थित होणार नाही.
आता पीठ व्यवस्थित मळून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता एकदम व्यवस्थित, जास्त घट्टही नाही आणि जास्त सैलही नाही. आता एका सुती कापडावर थोडंसं पाणी घालून आपण थालीपीठ थापून घेणार आहोत. पिठाचा थोडासा गोळा करून घ्यायचा आहे आणि कापडावर हाताला थोडंसं पाणी लावत हळूहळू थापून घ्यायचं आहे. थापताना जास्त जाडही ठेवायचं नाही आणि जास्त पातळही ठेवायचं नाही. मध्यम आकारावर थालीपीठ थापून घ्यायचे. मधून मधून थोडंसं पाणी लावून थापून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ हाताला जास्त चिकटणार नाही. तुम्हाला कोणते थालीपीठ आवडतात ते मला कमेंट करून नक्की सांगा. आता या ठिकाणी आपलं थालीपीठ व्यवस्थित थापून झालेलं आहे. त्यानंतर आता आपण तवा गरम करायला ठेवला होता, त्यावर तेल घालून घ्यायचं आहे. तव्याला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित गरम झाल्यानंतर थालीपीठ हळूच तव्यावर घालून घ्यायचं आहे आणि कापड काढून घ्यायचं आहे. थालीपीठ टाकताना जास्त घाई करायची नाही, नाहीतर थालीपीठ तुटू शकतं. थालीपीठ दोन्ही बाजूंनी मस्त असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. यावर तुम्ही साजूक तूप किंवा तुम्हाला आवडत असेल तर बटर किंवा तेल लावून भाजू शकता. तुम्ही बघू शकता किती मस्त आणि खरपूस असं भाजलेलं आहे. आपलं खमंग असं कांद्याच्या पातीचं थालीपीठ तयार आहे. हे थालीपीठ तुम्ही लोण्यासोबत, दह्यासोबत किंवा चटणीसोबत खाऊ शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.